बघा, एका वर्तुळाची त्रिज्या दुप्पट केल्यास क्षेत्रफळ किती टक्क्यांनी वाढेल असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, इथं मूळच वर्तुळ ज्याची त्रिज्या उदाहरणार्थ 7 सेंटीमीटर आहे, मग या मूळ वर्तुळाचं एकूण क्षेत्रफळ काढा. वर्तुळाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र पाय आर वर्ग, पायची किंमत 22 सप्तमांश गुणिला आर वर्ग, आर म्हणजे रेडियस अर्थात त्रिज्या, या 7ला दोनदा गुणिला स्वरूपात. आता इथं 7ला 7 कटले, 22 गुणिला 7 बराबर 154 सेमी स्क्वेअर, 154 चौ सेमी हे मूळ वर्तुळाचं क्षेत्रफळ मिळालं. आता वर्तुळाची त्रिज्या, वर्तुळाची लेकरांनो त्रिज्या दुप्पट करा, म्हणजे 7ची दुप्पट, अर्थात आता नवीन त्रिज्या किती हो तर 14 सेंटीमीटर. मग नवीन वर्तुळाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र पाय आर वर्ग, पाय म्हणजे 22 सप्तमांश आणि नवीन त्रिज्या 14 दोनदा गुणिला स्वरूपात, कारण तर आरचा वर्ग रेडियसचा वर्ग म्हणजे त्रिज्येचा वर्ग, म्हणून ही त्रिज्या दोनदा गुणिला स्वरूपात. लेकरांनो लक्ष द्या, हा भाग गेला 2 न, म्हणजे 22 गुणिला 2 गुणिला 14 हा संकलित गुणाकार 616 चौ सेमी किंवा सेमी स्क्वेअर हे नवीन वर्तुळाचं क्षेत्रफळ. क्षेत्रफळ किती टक्क्यांनी वाढेल?
मूळ वर्तुळाचं क्षेत्रफळ 154, त्रिज्या दुप्पट केल्यामुळं नवीन वर्तुळाचं क्षेत्रफळ 616. किती टक्क्यांनी वाढ झाली? म्हणून गुणिला 100. हा भाग 4 न जातो. आता 4 गुणिला 100 अर्थात 400%. हे या प्रश्नाचं उत्तर. क्षेत्रफळ किती टक्क्यांनी वाढेल? 400 टक्क्यांनी. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वर्तुळावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.